नमस्कार मंडळी, आज आपण पाणी पिण्याची पद्धत, पाणी किती प्यावे, पाणी कशा पद्धतीने प्यावे, पाणी कधी प्यावे, पाणी कोणते प्यावे याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्हाला काय खरंच माहीत नाही का की बाबा पाणी कसं पिलं पाहिजे किंवा पाणी कसं पिऊ नये. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहाल तेव्हा तुम्हाला नक्की कळेल की चुकीच्या पद्धतीनं किंवा बरोबर पाणी पितो तेव्हा आपल्याला त्याचे काय फायदे व काय तोटे होतात. सर्व गोष्टींची माहिती करून घेणे आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण पाण्याच्या संदर्भातले जर आपण नियम पाळले तर अनेक रोगांचे शिकार होण्यापासून आपण सहज वाचू शकतो. सांधेदुखी, डोकेदुखी, पोट साफ न होणे, चेहऱ्यावर पिंपल्स येणे, काळे डाग येणे, चेहरा काळवंडणे, केस गळणे, अकाली खालित्य पालित्य वलिम म्हणजे केस पांढरे होणे, गळणे, ज्यामध्ये आयुर्वेदानं सांगितलेलं आहे की अकाली खालित्य पालित्य वलिम होण्याचं कारण एक आपलं पाणी पिण्याची पद्धत, पोट साफ न होणे या गोष्टी असू शकतात. पोटाचे आजार होणे, खाल्लेले न पचणे, झोप न येणे, शरीरात कमजोरी येणे, किडनीशी संबंधित आजार, कुठलाही किडनीशी संबंधित आजार असू द्या, युरिक ॲसिडचं प्रमाण वाढलेलं असू द्या, लघवी पिवळी होणे, लघवीच्या वेळी जळजळ होणे, या सर्व गोष्टी पाण्यावर आणि पाणी पिण्याच्या पद्धतीवर अवलंबून आहेत. म्हणून आपल्याला नक्की माहिती पाहिजे की पाणी योग्य पद्धतीनं कसं पिलं पाहिजे. आपला जन्म होतो तेव्हा आपल्या शरीरात 75% पाण्यानं बनलेलं असतं. आपलं वय वाढतं तसं शरीरातील पाण्याचं प्रमाण हळूहळू कमी होतं. पुरुषाच्या शरीरात साधारणपणे 60% पाणी असतं, तर स्त्रियांच्या शरीरात 55% पाणी असतं. तर हे पाणी कुठं असतं याचा कधी विचार केलेला आहे का? जर जे आपले सॉफ्ट ऑर्गन आहेत, यकृत आहे, प्लीहा आहे, हृदय आहे, आपला मेंदू आहे, सगळ्यात जास्त पाणी असतं. आपलं पुन्हा किडनी आहे, आपले सॉफ्ट ऑर्गन जवळपास हे सगळे सॉफ्ट ऑर्गन जे आहेत यामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात असतं आणि 95% पाणी असतं ते छोट्या छोट्या पेशींमध्ये. पेशी हे पूर्णतः म्हणजे 95% पेशी पाण्यानं बनलेली असते, लक्षात घ्या मित्रांनो. तर आपलं शरीर कळत न कळत संपूर्ण पाण्यावर डिपेंड आहे. तर पहिली गोष्ट अशी की पाणी किती प्यावे, लक्षात घ्या. प्रत्येक पुरुषाने 3 ते 4 लिटर व स्त्रियांनी 2 ते 3 लिटर पाणी दिवसा साधारणतः कमीत कमी इतकं पाणी गेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यक्तीचं पाणी किती प्यावं हे त्याच्या कामावर अवलंबून आहे. जर तुम्ही ओझं वाहून नेण्याचं किंवा शारीरिक काम जास्त करत असाल तर आपल्याला पाणी अजून 2 लिटर पाणी एक्स्ट्रा प्यावं लागेल. साधारणतः एका ग्लासामध्ये 250 ml पाणी बसतं. तर असे किती ग्लास दिवसातून गेले पाहिजेत लक्षात घ्या. एका लिटरमध्ये 4 ग्लास, 2 लिटरमध्ये 8 ग्लास, एक साधारणतः 15 ग्लास पाणी दिवसातून आपल्याला गेलं पाहिजे. हे ग्लासच्या संदर्भातला नियम झाला. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या की पाणी हे आपल्याला रोज सकाळी उठल्या उठल्या 1 ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे, पोटाचा कुठलाही आजार होणार नाही. त्यानंतर दुपारच्या किंवा सकाळच्या जेवणाच्या अगोदर, जेवणाच्या लगेच अगोदर, जेवणाच्या लगेच नंतर आपल्याला पाणी प्यायचं नाही. जेवणाच्या अगोदर 40 मिनिटापूर्वी व जेवणाच्या नंतर 40 मिनिटानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता.
आता दुसरी गोष्ट म्हणजे पाणी पिताना बसून पाणी प्यावं की उभा राहून पाणी प्यावं? पाणी पिताना नेहमी बसून पाणी प्यायचंय, कारण बसून पाणी प्या, कारण आपली तोंडात पाणी घ्या, पूर्ण लाळ मिक्स होऊ द्या पाण्याची, कारण ती लाळ आपल्या पोटात गेल्यानंतर आपलं अग्निवर्धन करण्यासाठी, आपली भूक वाढवण्यासाठी आपल्याला मदत करते. उभा टाकून पाणी कधीच पिऊ नका, यामुळं पाणी पचत नाही. एक लक्षात घ्या गोष्ट, शरीरातील पाण्याचं प्रमाण योग्य आहे की अयोग्य आहे हे कसं ओळखावं, हे आपल्या लघवीवर डिपेंड आहे. लघवी आपली जर पिवळी होत असेल तर लक्षात घ्या शरीरात पाण्याचं प्रमाण कमी आहे, आपल्याला पाणी पिण्याची गरज आहे. आणि आपली लघवी पाण्यासारखी, डायरेक्ट पाण्यासारखी होत असेल तर आपल्या शरीरात योग्य प्रमाणात पाणी आहे, चेहरा उजळून दिसायला लागेल. आता तुम्ही म्हणाल की जेवताना पाणी प्यायचं नाही, जेवणाच्या अगोदर नाही, नंतर नाही, तर असं नाही. जेवताना तुम्ही घोट घोट अन्न मिक्स होजेपर्यंत, म्हणजे अन्नाचा बोलस होण्यासाठी साधारणतः एक अर्धा ग्लास पूर्ण जेवणासोबत घोटघोट तुम्ही पाणी पिऊ शकता. कितीही गरमी असू द्या, काही असू द्या, थंड पाणी पिऊ नका, फ्रीजचं पाणी पिऊ नका. पाणी पिताना कोमट, उकळून थंड झालेलंच, कोमट झालेलंच पाणी प्या. तर लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांना दीर्घ आयुष्य हवंय त्यांनी अशा प्रकारे पाणी पिलंच पाहिजे, याचा आपल्याला नक्की लाभ होईल. धन्यवाद.